नमस्कार एक्सप्रेस एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र दादा चव्हाण यांच्या व वसईच्या संघर्षकन्या आमदार सो स्नेहाताई दुबे पंडित यांच्या प्रमुख उपस्थितीत उबाटा गटातील व बहुजन विकास आघाडी पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांचा भव्य प्रवेश आधी राष्ट्र नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या राष्ट्रहित प्रधान विचारधारेवर विश्वास ठेवत व पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व भाजपा प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रदा चव्हाण यांच्या नेतृत्वावर श्रद्धा ठेवून वसई विधानसभा मतदारसंघातील उभाटा गटातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यालय नरिमन पॉईंट येथे भव्य प्रमाणात जाहीर प्रवेश केला या भव्य पक्षप्रवेश कार्यक्रमात भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र दादा चव्हाण यांच्या व वसईच्या संघर्षकाने आमदार सो स्नेहाताई दुबे पंडित यांच्या आसोबस्ते नवीन कार्यकर्त्यांचे भाजपा परिवारात स्वागत करण्यात आले आज पक्षप्रवेश केलेल्या प्रमुख मान्यवरांमध्ये निलेश भानुशे वसई शहर समन्वयक सुनील मिश्रा तालुका अधिकारी युवा सेना प्रकाश देवळेकर उपतालुका प्रमुख वैभव मात्रे उपजिल्हा अधिकारी युवा सेना योगेश भानुशे उर्फ शहर प्रमुख संतोष घाग नितिन ठाकूर संतोष कोनोजिया दिनेश भानुशाली बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी आनंद पाटील सामाजिक कार्यकर्ते यासह शेकडो कार्यकर्त्यांनी जोसात भाजपत प्रवेश केला माधवीताई सन्माननीय राजन नाईक जी आणि उपस्थित सर्व आज ज्यांचं पक्षप्रवेश झाले ते सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते रविदाच्या नेतृत्वाखाली आज मोठ्या संख्येने वसई विरार जिल्ह्यातली लोक भाजपामध्ये प्रवेश आहेत उभाट्याचे कार्यकर्ते बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते हे सगळेजण प्रवेश करतायत आणि आम्हाला खात्री आहे रविदादा की तुमच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या निवडणुकांमध्ये आम्ही वसईमध्ये परिवर्तन घडवू जे परिवर्तन लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये तुमच्या स्टेटमेंटाली आम्ही घडवलेलं आहे तुमचा आशीर्वाद आणि तुमचं मार्गदर्शन आमच्यावरती असंच राहू दे आणि यापेक्षाही जास्त आता मोठ्या संख्येने इनकमिंग आपल्या पक्षामध्ये सुरू होणार आहे आजची ही आपण सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही जेव्हा कुठच्याही कार्याचा मुहूर्ताचा नारळ फोडता त्यावेळेला ते, ते कार्य यशस्वी होतच हा आम्ही अनुभव घेतलेला आहे त्यामुळे आज तुमच्या हाताने झालेल्या पक्षप्रवेशाने वसई विरा जिल्ह्याला एक नवं चेतना मिळेल आणि सगळे सगळा पूर्ण जिल्हा हा भाजपमय आणि भगवा होईल याच्यात काहीच शंका नाही मी तुमचे मनापासून आभार मानते आणि इथे उपस्थित सर्व हे जे आलेले आहेत त्यांचेही खरं पक्षप्रवेशासाठीच ते सगळे आलेले आहेत पण प्रातिनिधिक स्वरूपात आपण इथे पक्षप्रवेश केलेले आहे तुमचं सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत आहे आणि आपला पक्ष आपली संघटना वाढवणं हेच आता आपले एक लक्ष आहे त्या लक्ष कडे आपण सगळ्यांनी एकत्रितपणे एक जाऊया धन्यवाद जय